नमस्कार, VBP न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे, पोलीस सब इन्स्पेक्टर राज डांगे यांचे प्रतिपादन. याविषयी सविस्तर वृत्त असे की माळकवठे, तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी कुतुबभाई शेख यांच्या घरासमोर बकरी ईद सणानिमित्त मंद्रुप पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर राज डांगे यांनी समाजात शांतता व सलोखा राहावे म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी आणि बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की भारत हा धर्मनिरपेक्ष देश असून इथे प्रत्येक जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात व आपापसामधले सण उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करतात. बकरी ईद हा मुस्लिम धर्मीयांचे महत्त्वाचे सण असून ईद उल अजाह किंवा कुर्बानी की ईद या नावानेही हा सण साजरा केला जातो. परंतु कधीकधी समाजातील काही विघ्नसंतोषी लोकांमुळे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. या पार्श्वभूमीवर सर्वांनी अशा लोकांपासून सावध राहावे व आपले सण उत्सव आनंदाने साजरा करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या प्रसंगी हिंदू व मुस्लिम समुदायातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये मुस्लिम समाजाचे नेते कुतुबभाई शेख, दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीचे सचिव सिद्धाराम बगले, चांदभाई शेख, रफिक शेख, मोतीलाल शेख, रसूल शेख, रमजान नदाफ, अल्लाउद्दीन शेख, सैपन शेख, समीर शेख, उस्मान नदाफ, अल्लाउद्दीन नदाफ, चांद मुल्ला, अप्पालाल नदाफ, सलीम नदाफ, शब्बीर नदाफ, हसन मिस्त्री, महबूब नदाफ, मुस्ताक नदाफ, जैनुद्दीन नदाफ, खाजाबाई नदाफ, अबुजर शेख, हुसेनी शेख, गपूर नदाफ, बागन नदाफ, महबूब मिस्त्री व तसेच गावातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. VBP न्यूजसाठी नागेश साळुंके, प्रतिनिधी, तालुका दक्षिण सोलापूर.